सांगितलं सरांनी, वरिष्ठांनी.
हा.
ते पैसे आहेत ते आपल्याला ते लोन अकाउंट आहे त्याच्यामध्ये ते सेटल करून जे वरचे पैसे उरतात ते आपल्याला ते सेविंगमध्ये देता येतात. माणूस जर हयात आहे, आपण चालू पैसे त्याला देतो. म्हणजे कर्ज असो नसो, समजा असलं ना तरी आपण चालूच पैसे त्याला देतो.
नाही, पैसे कायचे आहे ते? पीक विम्याचे पैसे आहे ना ते.
सेव्हिंगचे पैसे आहेत. सेव्हिंगचे पैसे.
पीक विम्याचे पैसे आहे, तुम्ही असं कापू नका. पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे त्याच्या वारसदाराला देता येतं.
हॅलो सर.
पीक विम्याचे पैसे आहे ना ते.
हो सर.
ते कापता नाही येत तुम्हाला
हॅलो.
पीक विम्याचे.
काढले नाही आपण, काढले नाही सर त्यांचे पैसे. आहे त्याच्या स्कीममध्येच राहू दे फक्त.
नाही, ते पैसे आम्हाला जमा करा तुम्ही, नाही तर आम्हाला तिकडे आंदोलन करावं लागेल. पर्याय नाही. हे होल्ड काढा ते.
मी त्यांना सर परत डीआरएम सरांना ते रिक्वेस्ट केली.
ते ते तुमचा साहेब गिहेब गेला चुलीत. आम्ही तिथं येणार अन वांदा करू सगळ्यांना. त्यामुळे नका सांगू. हॅलो. हा,
सर, आवाज अटकतो सर तुमचा.
नाही, आवाज मला येत आहे ना, मला येत आहे. हॅलो.
हॅलो.
हा, बच्चू कडू बोलतो. हॅलो हॅलो हॅलो. हा, आता येतोय का आवाज?
ते थोडीशी बाजूला लागते, आवाज.
आता येतोय का आवाज? तुम्ही पीक विम्याचे पैसे कापू नये, सर्क्युलर आहे. आम्ही दोन दिवस वाट पाहतो, तिसऱ्या दिवशी आम्ही येतो. आम्हाला बाकी काही कारण सांगू नका.
सर, माझा एक एक मिनिट ऐकून तर घ्या सर माझी.
हम्म.
सर, मी मला
तुम्ही वरिष्ठांना सांगा, बच्चू कडू आंदोलन करणार करायला येत आहे म्हणा बँकेत. ठीक आहे, त्यांना सांगा. तुमच्या वरिष्ठाचा नंबर द्या.
ठीक आहे.
हॅलो.